पाच बारा दोन हजार चोवीसचे बाजारभाव. गवार पन्नास ते सत्तर रुपये, भेंडी पंधरा ते तीस रुपये, टोमॅटो पंधरा ते पस्तीस रुपये, वाटाणा पन्नास ते नव्वद रुपये, घेवडा पंधरा ते पंचवीस रुपये, दोडका दहा ते सत्तावीस रुपये, मिरची पंधरा ते पस्तीस रुपये, भोपळा पाच ते आठ रुपये, काकडी आठ ते बारा रुपये, हिरवी काकडी आठ ते बारा रुपये, फाफडा वीस ते पस्तीस रुपये, कारले पंधरा ते पंचवीस रुपये, डांगर बारा ते अठरा रुपये, फ्लावर पाच ते बारा रुपये, कोबी आठ ते पंधरा रुपये, वांगे आठ ते पंचवीस रुपये, ढोबळी पंधरा ते पस्तीस रुपये, तोंडली दहा ते पंचवीस रुपये, शेवगा दीडशे ते तीनशे रुपये, घोसाळी वीस ते पंचवीस रुपये, कोथिंबीर तीन ते सात रुपये जोडी, मेथी तीन ते आठ रुपये जोडी, शेपू सात ते दहा रुपये जोडी, पुदिना चार ते आठ रुपये जोडी, बीन्स वीस ते चाळीस रुपये, भुईमुग शेंग पन्नास ते सत्तर रुपये, गाजर दहा ते पंचवीस रुपये, बीट पंधरा ते पस्तीस रुपये, ढेमसे दहा ते वीस रुपये, आले वीस ते पस्तीस रुपये, भरीत वांगे दहा ते पंचवीस रुपये, जळगाव वांगे पंधरा ते पंचवीस रुपये, पालक पाच ते आठ रुपये जोडी, कांदापात दहा ते वीस रुपये जोडी, स्वीटकॉर्न बारा ते वीस रुपये, कलिंगड पाच ते बारा रुपये, खरबूज पंधरा ते पंचवीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, लाईक शेअर सबस्क्राईब करा.